राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचा स्मृतिदिनानिमित्त डाळिंब शिंदे चौक येथे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जिजाऊ माँसाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर सामूहिक जिजाऊ वंदना करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब की जयच्या जयघोषणांनी परिसर दणाणून गेला. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर बारा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौसष्ट साली जिजाऊने रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावी अखेरचा श्वास घेतला. अराजकतेच्या पार्श्वभूमीवर मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या राजमाता म्हणजे जिजाऊ माता. विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचे जनआंदोलन उभे करणाऱ्या राजमाता जिजाऊ माता यांचे जीवन चरित्र अत्यंत प्रेरणादायक आहे. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. हे सर्व गुण त्यांनी त्यांचा शिवरायांना शिवरायन हे सर्व गुण आणि जिजाऊंचे संस्कार शिवरायांना लाभले, अशी प्रतिक्रिया सुनंदा साळुंखे यांनी व्यक्त. यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, राजन जाधव, सुभाष पवार, अंबादास शेळके, बजरंग जाधव, भाऊसाहेब रोडगे, सदाशिव पवार, नितीन जाधव, मोहन खमितकर, नितीन मोहिते, उज्ज्वला साळुंखे, सुनंदा साळुंखे, मनीषा नलावडे, निर्मलाताई शिळवणे, प्रकाश ननवरे, सचिन चव्हाण, प्रकाश डोंगरे, नागनाथ पवार, अंबादास सपकाळे, नितीन मोहिते, राम माने, प्रदीप कळंब, राज व्यवहारे, नितीन जाधव, वर्षाराणी पवार, मनाली जाधव, अनिशा जाधव, परशुराम पवार, कुमार क्षीरसागर, गोवर्धन गुंड, गजानन साळुंखे, जीवन यादव उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.